आरक्षण सुद्धा भोग ही आमची मागणी की तेही रद्द करा कारवाई करा तपासणी करा तुम्ही तेही करा कोणच जाऊ दे पाणी कारण तुम्हाला ज्यावेळेस मंडल कमिशन न हो, चौदा टक्के आरक्षण दिले त्यावेळेस सर्व केले असतील hmm. जात नाही जनगणना केली असेल ओबीसीची यादी तयार केली असेल का दुसऱ्याचीच यादी घेतली दिली जनगणना hmm. त्यांनी स्वतः केली की इंग्रजाची घेतली हे असं जर खोटं असेल तर ते चौदा टक्के सुद्धा रद्द व्हायला पाहिजे ना म्हणजे तुमचं ते खरं म्हणजे तुमची इंग्रजाची घेतलेली एकोणीशे एकतीसची ची, ची जनगणना खरी आणि आमचं मात्र अठराशे चौऱ्याऐंशी च असणाऱ्या मराठ्यांच्या नोंदी खोटे आहे मग आता हे आता होणारच नाही वारास प्रतिवार होणार मंत्रिमंडळात जस मराठा समाजाचे प्रश्न सोडण्यासाठी मंत्र्यांची समिती आहे तशीच ओबीसी चे प्रश्न सोडण्यासाठी समिती स्थापन करण्यासाठी मागणी होती त्याचा निर्णय करण्यात येईल असं करण्यासाठी त्याबद्दल आमचा आक्षेप असायचं कारण नाही आता समिती असावी आम्ही मोगाशी बोलताना बोललो ना की जसं बाकीच्या संस्था आहेत त्यांना डायरेक्ट फायदा मिळतो तसा सारथी मार्फत फायदा मिळावा चंद्रकांत पाटील जे सांगतायत की आम्ही अमुक दिलं महा मिळवलं दिलं सारथीला अमुक दिलं तसं आमच्या पोरांना आंदोलन करायची वेळ येऊ नये बाकीच्या संस्थेसारखंच न्याय भूमिका ठेवून यांनाही करणे हो, या हो ते एवढंच म्हणण्याचा उद्देश होता आमचा सांगितलं अजून या सगळ्या सोयरेवर अं बस सगळे सोयरे अध्यादेश तर त्याच्यावरच आक्षेप घेतलेला आहे सगळ्या बोबीजीच्या असं म्हण की अध्यादेश रद्द करा ना आ, का आता त्याचं काय नाही बाबा ते काही रद्द करा म्हणते हे काहीच नाही त्यांनी सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घातल्या ते कशाला काय म्हणते ते बोललं की जातीवर नाही आता ते म्हणतो रद्द करा आता याला जातीवाद नाही म्हणत का आ झाल्याच अतिवाद नाही म्हणत का सगळ्या सोयऱ्याची अंमलबाजिली त्याच्यात ओबीसी बांधवाचा सुद्धा फायदा होणार ते रद्द करा याची मागणीच मुळात अशी पहिल्यापासून की त्याच्यात त्याचं तेच नसतं अशी मागणी सगळ्या खोट्या मागण्या आणि मराठ्यांचं वाटपुळ होईल अशी एक त्याची मागणी पक्की असती जन्माल्यापासून त्याचं तेच चालू आहे ते मराठ्यांच्या मागण्या त्याला विरोध करायचा त्याचा धंदाच झालाय तो बैठकीत एक असंही झालं एक की एकमेकांसोबत बोलूया जातीयाचं नाव कमी करण्यासाठी राज्य सरकार ओबीसी आंदोलन करते आणि मराठा आंदोलन करते एकमेकांसोबत बसूया मार्ग काढूया अशा पद्धतीची एक चर्चा झाली त्यावर प्रतिसाद देताना हाके सुद्धा म्हणाले की एकमेकांसोबत बसायला आपण तयार आहोत एकमेकांचा आदर करूया आणि बसूया तुमची काय भूमिका अहो तुम्ही आता आदर करायला लागले मी दहा महिन्यापासून आंदोलन सुरू आहे तसं आदरच करतोय आदरच करतोय तुम्ही फक्त मला समजून घ्या ना मी माझ्या गोर गरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून भांडतो आणि तुम्ही त्या लेकराला मराठ्याच्या मिळू नये म्हणून भांडता मी सन्मानच करतोय तुमचा आणखीन ब्रह शब्दांनी तुम्हाला दुखवलं नाही राहू न ते एकटा वाढता आमची काही इच्छा नाही का तुम्हाला वाटतं जाती येते होऊ नये एकत्र बसावं सन्मान करावा असं जर त्या बैठकीत सरकार आणि ओबीसी नेत्यांमध्ये ठरलं असेल आम्ही मराठी बसायला तयार आम्हाला कुठे जातीवाद करायचा दुसरं असं की राजकीय मुख्यमंत्री करणार कर, असं म्हणाले होते काही वेळापूर्वी त्याच्यावर त्यांनी तुम्हाला प्रत्युत्तर दिलंय की राजकीय आयुष्य उद्वस्त करायचं ठर एक दोन पुरी नाही मी कोण आहे मग जनता आहे ना मी मुख्यमंत्री यांनी असं म्हटलं की जे खोटे दाखले दिले जात आहेत त्याची तपासणी करू खोटे दाखले देत असल्यास त्यांच्यावर कारवाई करू हा एक म्हटले आणि दुसरे सरसकट ओबीसीतून मागणी मान्य होऊ शकत नाही असं मुख्यमंत्री म्हणाल्याचं भुजबळांनी सांगितलं नाही ते, ते काय सांगते त्याच्यावर काय भरत होत नाही तेच काय करेल मग मराठा आणि कुंबी एक हे सिद्ध कसं करायचं तुम्हाला सिद्ध करावं लागेल ना आमचं म्हणणं आहे मराठा आणि कुंडी एकच तुमचं म्हणणं नाही कसं सिद्ध करून द्या आम्हाला इत कसं आम्ही सिद्ध करून देतो आता जसं आम्ही सिद्ध करून दिलं लावून धरलं मी हे आंदोलन माझ्या समाजाने हे आंदोलन लावून धरलं म्हणून सिद्ध झालं तुम्ही झालं आधी सगळे म्हणत होते इकडे मध्येच निघू शकत नाही दोन्ही आरक्षण तुमचा संबंधच नाही आता निघालं तस तुम्ही सिद्ध करा मराठांकून बी एक नाही मी सिद्ध करून देतो मराठांकून बी एक सगळं तुमच्यात म्हणण्या असं कसं काय मग ते अन्य होतं ना आमच्यावर हे जसं म्हणजे आता हो यांचे जे का मागण्यात काय काळात सगळ्यात महत्त्व हे काय आता ती मॅनेज बैठक होती मॅनेज मॅनेज बैठक होती मराठ्यांना आरक्षण न मिळून देण्याची सरकारची त्यांची मॅनेज ठरवून बैठक होती स्पष्टपणानं सांगतो मी ही ठरवून बैठक होती मराठा सगळ्याश्वारीची अंमलबाजवणी द्यायची नाही मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही सारथीच्या योजना द्यायच्या नाही महामंडळाच्या योजना द्यायच्या नाही ठरवून बैठक होती फक्त ही आता जाहीरित्या दाखवली घेतली आणि मग की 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 तुम्चे? तुम्चे ही मराठा विरोधी सरकारची त्यांची बैठक होती की मराठा काय मिळू द्यायचं ही प्युअर मॅनेज बैठक होती काय मागण्या तुमच्या तुमच्या जातीला मिळून द्या ही मागणी होती काय मागणी तुमची महामंडळ द्या होती की महायुवतेला आणखीन स्कीम द्या निधी द्या ही होती का तुमची पार्टी बार्टीला आणखीन सुविधा द्या ही मागणी होती तुमच्या मागण्याच नाहीत आम्ही त्याप्रमाणे आम्हाला द्या म्हणतोय असं म्हणणं आमचं आम्हाला द्या बाबा तुमच्या झालं आमचं चंद्रकांत पाटील सांगतो ते खोट आहे असं म्हणणं होतं आमचं की ते म्हणतात तुम्हाला खूप दिलं योजना दिलं आमक दिलं पोर ऑफ मुद्द्या झाले आमचे आंदोलन करू करू हे म्हणणं त्यासारखं द्या त्या संस्थेला विरोध नाही करत आम्ही केला पण नाही करणार बी नाही म्हणण्याचा उद्देश होता ते चांगलं आहे तसं चांगलं द्या तसं तुमची मागणी काय नेमकी काय मागणी मराठा निधी रद्द करा म्हणजे विदूषकपणाची सध्या सहरीच्या अंबलबाजाने देऊ नका विदूषकपणाची त्यांचे गुन्हे माग घेऊ नका विदूषकपणाची आमच्या सातारा गॅजेट घेऊ नका बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट घेऊ नका ही आहे विचाराचा विद्रोही विचार म्हणते त्याला जाती जाती दंगली घडणे पेड निर्माण करणे मराठा आणि कुंडिय कसे त्यांना देऊ नका त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुंबी एक कायदा नाही ज्या ओबीसीच्या यादी आणि ओबीसीला आरक्षण दिले गेलं त्या यादी क्रमांकानुसार जातीच्या यादी क्रमांकानुसार त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे ते जेवणा काय मग काय देतोय आम्हाला देतो आमचं सगळं वावर थोडं घर थोडं एकट्याला आणि मग यावयात खातो कस सुखाने खोटे दाखल्याबाबतची तुमची काय भूमिका अरे खोटे मी तेच सांगतोय ना खोट नाहीच आहे ना तू आता बाबा दादा अरे यार जमिनीचा ती आमची जमीन आहे त्याच्यावर नाव आहे आमचं तू म्हणतात ते नाव टाक खोट आहे मग तुमचं कोणचं खरं आहे मागणी काय ती तर सांग बाबा आम्हाला मागणीच कळा ना तुमची आम्हाला एवढंच कळालं मराठ्याला फक्त विरोध करायचा म्हणून तुळी जमली वर आणि आमच्या गावखेड्यातल्या गोरगरीब गोबीस बांधव मराठ्या बांधवात तुम्ही झुंज लावली तुमची मागणीच नाही तुम्हाला आरक्षण आहे आरक्षण द्या होतं आणि जे तुम्हाला पाहिजे एसटीतून ते तुम्ही मागत नाहीत तुम्ही असं म्हणाले की ही बैठक मॅनेज होती मोठा सरकारवर बसले ते आंदोलन बसलं मराठ्यांच्या विरोधात देशापोटी आम्ही कधी म्हणलं धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण नाही मिळायला पाहिजे आम्ही कधी म्हणलं की ओबीसीचं हिसकून घेऊन आम्हाला द्या कधी म्हणलो आम्ही म्हणतोय आम्ही ओबीसीत यांच्या आधीपासून येत हे आमच्यात येत आमच्या नोंदी सापडल्यात भारत देशात मराठा समाज एक जाता अशी की ती ओरिजिनल ओबीसी आरक्षण येते त्या जो पुरावे पुरा यां जवळ एकाजवळ मी पुरावे नाहीत यांना कुठेतरी समिती नेमून कुठेतरी आयोग नेऊन आरक्षण दिलेलं आमचं असून द्यायनात म्हणजे रॉकॉर्डली असून द्यायनात म्हणजे तुम्ही ना वाव वावर बळकवलेत त्या वावरात तुम्ही तुमचं हे आणि आमचं ओरिजिनल आहे तरी तुम्ही ते नाही म्हणता मग किती द्वेष भयानक तुमच्या मनात मराठ तुमचं लेकर चांगलं करायला निघाला तुम्ही आणि आमचं लेकरचं वाटलं करायला निघाला शिकोणचा अभ्यासपूर्ण आंदोलन चालू आहे तुमचं शिकवणचं नाव द्यायला लागले तुम्ही घटनेच्या पदार मराठ्याला असे मंत्री असतात का असे पालकमंत्री असतात का जे स्वतःच पोरं मोठे करायला निघाली तो आसून वाटोला करायला लागली कोणतं शिकायला लागले शाहू फुले आंबेडकरांचा विचार कोणाला तुम्ही पंखा पंकजा मुद्द्यांनी ट्विट केलाय त्यात त्यांनी आंदोलन कसं असावं आणि कसे विचार मांडावे घटनेला अनुकूल कसं राहावं यासाठी ट्विट केलं आणि आंदोलनातून म्हणजे वडील आंदोलनातून काहीतरी शिका असाव चांगलाय ना त्यांच्या विचार चांगले संविधानाच्या विचारावर आम्ही चालाव सांगतात चांगले चांगला त्यांनी बसून मराठ्यांना आरक्षण मिळू नाही खूप संविधानाचा त्यांना अभ्यास माल नाही बाबा आपण चांगला विचार मांडला त्यांनी चांगले हातपाय तुडित होते आमचे त्याच्या भाषणातून त्यावेळेस त्यांचे मोर्चे निघाले होते मोठमोठाले त्यावेळेस खूप चांगलं होतं ते पण अभ्यास पूर्ण सालच होतं ते सुद्धा भाषा त्याला सुद्धा वा मानणं गरजेचं होतं परंतु काही नाही म्हणल्या ह्या आंदोलनाला म्हणल्या त्याच्यात खूप अभ्यास चांगल्या चांगला विचार सगळ्या राखण्याचा पोटजळी नाही आमची त्याच्यासाठी पोट जळ नाही आंदोलनच काय चाललंय हेच करा ना हो। सगळ्या महाराष्ट्र बघतो हो, सगळे पत्रकार बघते विश्लेषक बघते साहित्यिक बघते आमच्याकडे ते भटायला आलं तेव्हा पाहिजे नाही ते बार्क लिंग रोडत ते तुला चॉकलेट दिलं तर मला चॉकलेट दि तुला लेमन गोळ्या गोळा मग मला लेमन गोळ्या दि नाही का ते त्यांच्याकडे कसं काय आलं मग आमच्याकडे हे का भांडण आहे का तुमच्याकडे चार मंत्री आले तर आमच्याकडे सुद्धा चार आलेच पाहिजे यासाठी उपच आंदोलन असतं का हे आंदोलनच कशासाठी मिळालं जाणार त्यांच्याकडे चार मंत्री आमच्याकडे चार आमदार आले आमच्याकडे लगेच या नाही तर तुझ्या जातीचा नाही तू याच्या जातीचा नाही मुख्यमंत्र्या सुद्धा म्हणली ती मराठ्याच्या जातीचा म्हणून आला नाही काय म्हणजे काय शिकावं छगन भुजबळ हे सुद्धा जनतेला कळायला पाहिजे तो काही शिकी आणि मग आपण तसं बोलायचं आम्ही या दामोला नाहीत बांध आमच्याकडे उलट आम्हाला फोन येत आम्हाला भेट द्यायला यायचे आम्ही कोणी सांगतो त्यांना यायचं असलं देव दाम्ही बोलत आहेत मनानं असं कणखर आंदोलन पाहिजे कणखर आणि ता ठरते मला सरकार कसं फोन नाही मी त्यांचं ऐकणार असलं बाकीच्या कोणी नाही आणि मला गरजा नाही कोणाची आणि मी ते आरक्षण ओबीसीतून मराठ्याला मिळून द्यायला कंबीर आमचं कायदेशीर आहे घटनेत आहे त्यामुळे आम्ही ते मिळवणार आहेत आमचा हक्काच आहे आमच्या नोंदी आहेत पुराचे पुरा मराठवाडा आरक्षणात आहे तो आम्ही घालणार आहे आम्हाला वाटेल ते झुंज द्यायला आम्ही तयार आहेत वाटेल त्या पोकाचं आंदोलन करायला तयार असून जर तुम्ही एवढं करणार असाल तर आम्हाला नाही आम्ही किती ताकद करू आता आमचे सुद्धा सगळ्या पक्षातले मराठी एक होणार आहेत आज चांगला संदेश गेला मराठ्यांसाठी तुम्ही जे करताय यावल्या ते आमच्यासाठी खूप फायदेच होतं ते जे करील आमच्या फायद्यात होत आज सगळे जण गोळा करून नेले ना आता आमचे सुद्धा एकत्र होणार कारण ते जर त्यांच्या जातीसाठी भांडायला जाऊ शकते तर आमचे सुद्धा आमच्या जातीच्या आरक्षणासाठी भांडायला येऊ शकते मराठ्यांना माझं आव्हान मतासाठी आणि निवडून येण्यासाठी जातीचं वाटव होऊन घेऊ नका वेळ आले ती एक पडा पण जातीचा पाठीमागून हटवू नका जातीच्या पाठीशी उभारा पोरांच्या पाठीशी उभारा तुम्ही काय गल्लत करताय मला निवडून घ्यायचं मला त्याचं मतदान घ्यायचं मला याचं समाधान घ्यायचं जातीचं बोराक होईल ना नको करून त्या संधारने मतदान केलं तर शिका झाला त्यांच्याकडून आजची बैठक मराठ्यांना शिकण्यासारखी आंदोलन कोणाचं आणि शिष्टमंडळ कोणी किती शिकण्यासारखं आहे बिगर पाण्याचे हे मेले किडने जाणार उद्या आणि यावलावाला गेला कांदे ऐकणारा त्याच्यावर आता मंत्रिपद ते मंत्र हरपणार पुढचं दुकान लिहून ले, घेतलं तिने लगेच काटा माप सगळं आणलं तिने बाजारात दुकान मांडलंच तिने आता दुकान वाढायला जागा घराला पत्ता पटकून पोट बाजारात येऊन टाकला त्याच्यावर बारामतीत आंदोलन सुरू होतं झंझर बांधव त्या येणे असंच केलं जे विचार येत मलिका खाल्ला ये लय ये काम करतोय पण हे मराठ्यांसाठी खूप महत्वाचं झालंय यांनी कसा वेळ यात करतो हे झाला आता एक, एक ते आता हाके म्हणाले तुम्ही बोलत नाही त्यावर तरी भुजबळांचा फोन केला हाकेंना आणि हाके, हाके म्हणाले सकारात्मक चर्चा झाली आहे असं भुजबळ यांनी मला फोनवरून सांगितलं आहे मुद्द्यावरून बाकी सविस्तर बोलू असं सांगितलंय म्हणजे सकारात्मक चर्चा ओबीसीच्या मागण्या मागण्यांबाबत झालेली आहे या आरक्षणाने अरे बाबा त्या मागण्याच काय करा म्हणतो मी तर मागण्यात या वेळेवर तिकडं लोक झुंजत इकडे मागण्या काय ती मिळणे तुमच्या पोराच्या हिताच्या काय मागण्या आहेत का तुमच्या आरक्षणाला धक्का का लागत नाही आमच्या आमचं आहे ते शंभर एकर जमीन आहे आणि तिथं आमचा सात बारा आहे तुमची आहे ती तिथं जमीन आहे शंभर एकरातच आमची तिथंच जे फक्त तुम्ही ती खाताय आता सात बारा आम्हाला मिळाल्यामुळे आमची आम्हाला मिळाली धक्का कोरा लागला तुमच्या वरील मिळाला एक्स्ट्रा तुमच्याकडे होती ती आम्हाला मिळाली जसं की मंडळ कमिशनने चौदा टक्के आरक्षण दिलं तुमचं तुम्हाला तुम खाताय आमचं आम्हाला मिळालं आता नेऊन म्हणतोय धक्का लागत काय संबंध अरे हे आंदोलनाचं पूर्ण चित्र लक्षात आलो आंदोलकाला दोष घेत नाही देणार बिने काय आले की आंदोलन बसलं ते आं घडून आणलं आता इथून पाठी महाराष्ट्रात सत्तर वर्षाचे आंदोलन झाले ना आंदोलन करतो जातोच भाऊ चर्चेला पुणे मंत्री गोळा होऊन गेली ते यायचं शिष्टमंडळ हे कोणचं शिष्टमंडळ आहे उघड डोळे मराठीचे जरा नेत्याची उघडा डोळे किती आतून पोख यांनी फसावर लवकर एकजुटरा आजारात बॉम्ब आला सुद्धा पुन्हा राहायचं सावध व्हा मराठ्यांचे नेते सगळे पंचायत समिती जिल्हा परिषद वले जिल्हा प्रमुख माझी आमदार आमदार मंत्री खासदार माझी खासदार धरणात निकू घ्या हात जोडून सांगतो तुम्हाला बघा चित्र आजचं काय धक्का येऊ मराठी विरोधात मराठ्याच्या नोंदी रद्द करा पटत का मराठीच्या नेत्याला आपल्या मिळालेल्या नोंदी रद्द करा म्हणते तुमच्या लेकराचं उदय वाटू होणारे पटलाय का मराठ्याच्या न्यायात्याय आणि पटलं बसलं तर सगळे आंदोलन सहभागी होऊन मराठा न्यायाचं काम करा काही बोगस दाखले दिलेले आहेत त्याबाबत केली जाईल अशा प्रकारच मुख्यमंत्र्यांनी म्हटलं अहो आमचं बोगस नुसून बोगस म्हणायला लागले मॅनेज नाही तर काय मॅनेज नाही तर काय आम्हाला द्यायचं नाही आम्ही तेरा तारखेपर्यंत वाट बघणार आहे आम्हाला माहिती तुम्ही यांच्या दबावात त्या ओबीसी नेत्याच्या दबावात त्याचे कॅबिनेट सुधारत देखील वाटव करायला गेला आमचं गोलगुन आता तुम्ही नोंदी कारवाई करणार त्याच्या खऱ्या असल्या तरी अहो खऱ्या असेल प्रमाणपत्र देणारा अधिकारी काय कारवाई करणार आहे ते नोंदी मिळायला प्रमाणपत्र सुद्धा लोकांना जायना तीन तीन महिने झाले लटकून ठेव कथाकच आज जत नाहीत का ज्या नोंदी आहे त्या दना दनादन द्या म्हणून नोंदी पुढे बोगस असतात अधिकारी सापडायला कोण तुमचे प्रमाणपत्र देणारे कोण तुमचे आणि बोगस कोण आहे आम्हीच अधिकारी बोगस कोणचे आहेत काय बोलता सरकार तरी सरकारला तरी कळाला पाहिजे आपण काय बोलतोय आणि मराठा समाजाचे नाराज अंगार घेते म्हणजे नोंदी शेतला तुम्ही तुम्हीच तपास तपासला तुम्ही रॅपॉडवर तुमच्या जवळचे आमच्या गोड्यांमध्ये नाही म्हणून काय कार्याच्या गोड आणला तुमच्याचे खोल्या जवळ चाव्या तुमच्या अधिकारी तुमचे शिपाई तुमचे कलेक्टर तुमचे समिती तुमची मंत्री तुम्हीच आणि आमच्या डुब्लिकेट काय बोलता एकही एक नोंद रद्द नाही झाली पाहिजे एकही त्यांचा दबाव येऊन आमची नोंद जर रद्द केला ना तर तुम्हाला महागात पडून सरळ सांगतो आणि हैदराबादचं गॅजेट सुद्धा लावून घ्या सरळ सांगा सरकारनं शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला विनंती करत सांगतो सरळ सांगा त्यांच्या नोंदी सापडल्या आम्हाला आरक्षण द्यावाच लागणार आहे हैदराबादचं गॅजेट हे आम्हाला लागू करावंच लागणार आहे कारण मराठा ओबीसी दे सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लावावं लागणार आहे सगळ्या स्वारीची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाण लावत लागलं तुम्ही सरळ सांगा उद्या सकाळी जातीवर बोलू तू बोला आणि स्पष्ट बोला तुम्ही आता नोंदी सापडलेला रद्द नाही करू शकत एका नोंदवर कारवाई कारवाई झाली पाहिजे सुद्धा कारण सगळ्या जर आमच्या एका नोंदवर कारवाई झाली तर मंडल कमिशन दिलेल्या चौदा टक्के आरक्षणावर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे आणि वरच सुद्धा सोळा टक्क्याचं बोगस आरक्षण रद्द केलं पाहिजे